बाळकृष्ण श्रीकृष्णाचा पाळणा. चला तर मग पाळण्याला सुरुवात करण्याआधी श्रीकृष्ण किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे लिहायला कमेंट बॉक्समध्ये अजिबात विसरू नका. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलवरील हा श्रीकृष्णाचा पाळणा ऐका आणि इतर मैत्रिणींपर्यंत शेअरसुद्धा करा. हा आहे पारंपरिक पाळणा, जो आपल्या आजीबाई, आत्याबाई यांनी पूर्वी गायलेला. अवश्य तुम्हीही हा ऐका आणि त्याचबरोबर इतर मैत्रिणीसोबत शेअरसुद्धा करा. चला तर मग पाळण्याला सुरुवात करूया. श्रीकृष्ण पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप असावळे गोरसे अंग. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप असावळे गोरसे रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा. सीता सावित्री बायान उठा, खारीक खोबर साखर वाटा. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजविली टाळी. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंबू नारळ फोडा देवीला. पाचव्या दिवशी सटवीचा वेढा, लिंबू नारळ फोडा देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कालीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल.
सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण हा डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर कृष्ण हा डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी 360. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहता ती वाट, जो बाळा जो रे जो. श्रीकृष्णाची पाहता ती वाट, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तहान्या बाळाचा घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीची राती, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो रे जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी नारद हो बोले, देवा तुम्ही किती हो झोपले. मधुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो रे जो. मधुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, 13व्या दिवशी बोलली बाळी, बाई कृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो रे जो. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नोबत वाजे, श्रीकृष्णाला घालिती साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो रे जो. श्रीकृष्णाला घालिती साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो रे जो.
16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो. हा पाळणा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा.
छान वाटलं.
त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा नंद के आनंद भायो, जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की जरूर लिहा. धन्यवाद.